महाराष्ट्राच्या राजकारणात कोकण हा नेहमीच राजकीय उलथापालथीचा केंद्रबिंदू राहिलाय, तर शिवसेनेचा मजबूत गडही राहिलाय. बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी आणि शिवसेनेच्या मजबूत संघटनेमुळे कोकणात या पक्षाला मोठी ताकद मिळाली आहे. मात्र गेल्या काही वर्षात शिवसेनेचं मोठं विभाजन झालं असून त्याचा परिणाम कोकणातील राजकीय समीकरणांवरतीही नक्की झालाय. म्हणजेच आता अगदी काही दिवसांपूर्वी कोकणातले माजी आमदार राजन साळवी यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. या प्रवेशाआधी त्यांच्या नाराजीच्या बऱ्याच चर्चा देखील रंगल्या होत्या. अर्थातच त्यांनी पक्षाला सोडून जाऊ नये यासाठी uddhav thackeray यांनी सुद्धा बरेच प्रयत्न केले. आता राजन साळवीच्या निमित्तानं कोकणातला एक भाग शिंदेंच्या पारड्यात गेलाय. uddhav thackeray यांच्यासाठी अत्यंत बिकट असणाऱ्या या काळात आता काही दिवसांपासून Bhaskar Jadhavही नाराज आहेत आणि तेही लवकरच ठाकरेंना जय महाराष्ट्र करणार असल्याच्या चर्चा देखील सुरू आहेत. bhaskar jadhav खरंच नाराज आहेत का? आणि विशेष म्हणजे ते खरंच शिंदे सेनेत जाऊ शकतात का? सविस्तर आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय time maharashtra. Shivsena ही राख साचलेल्या निखाऱ्यासारखी झाली आणि त्यावर फुंकर मारण्याची गरज निर्माण झालीय असं म्हणणारे bhaskar jadhav अचानक संशयाच्या चौकटीत कसे सापडलेत? आता ते खरंच शिंदेकडे जाऊ शकतात का? यावर आधी चर्चा करायच्या आधी या चर्चेचं वातावरण कसं तयार झालं आता ते पाहूयात. आता जेव्हा bhaskar jadhav यांनी नाराजी व्यक्त केली तेव्हाच ही चर्चा सुरू झालेली दिसते. bhaskar jadhav यांचं वक्तव्य पाहिलं तर ते नाराज आहेत असं दिसून येतंय. ते म्हणतात की मला क्षमतेप्रमाणे काम करण्याची संधी मिळालेली नाहीये, हे माझं दुर्दैव आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असताना शिबिरांमधून मला भाषण करण्याची संधी मिळायची. या पोराला महाराष्ट्रात फिरवा असं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांना म्हणायचे. शिवसेनेची जवळजवळ आता काँग्रेस झालीय. पक्षात नाराज असलेल्या नेत्यांवरती कारवाई करण्याची आमच्यात ताकद नाहीये अशी जाहीर नाराजी bhaskar jadhav यांनी बोलून दाखवत भूतकाळातल्या काही आठवणी सांगून त्यांनी एक प्रकारे uddhav thackeray यांच्या नेतृत्वावरतीच अप्रत्यक्षपणे बोट ठेवलंय. आता त्यांच्या या वक्तव्यामुळेच तेही शिंदे सेनेत जातील की काय अशा चर्चा देखील रंगल्यात. आता त्याच अनुषंगाने लोखंड तापलेलं आहे हे पाहून उदय सामंत यांनीही घाव घालण्याचा प्रयत्न केलाय. उदय सामंत यांनी bhaskar jadhav यांच्या मार्गदर्शनाखाली काम करायला तयार आहोत असं स्पष्ट करून त्यांनी जाधवांना शिवसेनेत येण्याची एक प्रकारे ऑफरच दिली आहे. ते म्हणालेत की आमच्यावर जे प्रसंग आले तसे भास्कर जाधवांवर आले नसतील, त्यामुळे त्यांना बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी सगळं चाललंय असं वाटत असेल. मात्र शेवटी एक्स्ट्रीम टोक हे येतच आणि आपल्याकडे इथं काँग्रेसचं ऐकलं जातंय किंवा काँग्रेसच्या माध्यमातूनच पक्ष चालवला जातोय याची खात्री होती, त्यामुळे bhaskar jadhav यांचं असं मत बनलं असावं. मात्र bhaskar jadhav यांच्यासारखा ज्येष्ठ नेता आमच्या पक्षात येत असेल तर आम्हाला आनंदच होईल, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण काम करू.
Bhaskar जाधवांनीही जर वेगळी भूमिका घेतली तर ठाकरेंसाठी मोठी अडचण निर्माण होईल. एका शिवसेनेतून दुसऱ्या शिवसेनेकडे जाणं त्यांच्यासाठी फार काही अवघड नाहीये. शिंदे गट फुटल्यानंतर उद्धव ठाकरेंनी पक्षात मोठे फेरबदल केलेत. या बदलांमध्ये जाधव यांना अपेक्षित स्थान काही मिळालेलं नाहीये. आमदारांना योग्य वागणूक दिली जात नाहीये. संघटना मजबूत करण्याच्या अनुषंगाने ध्येय धोरणं नाहीयेत. निष्ठावंतांना आदर मिळत नाहीये. त्यामुळे bhaskar jadhav नाराज असल्याच्या अनेक चर्चा ऐकायला येतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखाली पक्ष कितपत टिकेल आणि आगामी काळातल्या निवडणुकीत तो कितपत यशस्वी होईल याबद्दल त्यांच्या मनात शंका निर्माण झाली तर त्यांनी बंडाची भूमिका घेतली नसली तरीही आता ते निर्णय बदलू शकतात असंही बोललं जातंय. आता ठाकरेंचा दर दिवशी एक एक महत्वाचा बुरुज ढासळतोय. काही ठिकाणी पक्षांकडूनच पदाधिकाऱ्यांची कारवाई देखील केली जाते. त्यामुळे ठाकरे गट कमी होण्यामागं खरंच गद्दारी असू शकते की मग uddhav thackeray हे पक्षप्रमुख म्हणून फेल ठरतायत. तुम्हाला काय वाटतं, कोकणातील मतदारांवर प्रभाव असलेल्या bhaskar jadhav यांच्यासारख्या नेत्याला शिंदे गटात आणल्यावरती ठाकरे आणखी कमकुवत होतील का? ठाकरे गट कमी होण्यामागं नेमकं कारण काय असू शकतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा, तसेच Time Maharashtraला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.